बढिया. हात जोडा परत एकदा. सर, आपण आता नमस्कार करणार आहोत. सर्वात प्रथम आपण आपल्या आईवडिलांचे दर्शन घेऊया. त्यानंतर आपण ज्याही देवाला मानतो त्या देवाचे दर्शन घेऊया. आपल्या आयुष्यात येणारे छोटे मोठे लीडर गुरु होऊन जातात, त्या सर्वांचे दर्शन घेऊया. आपण जर काही ठरवले तर आपण सर्व काही करू शकतो, असे आपल्या स्वतःचे दर्शन घेऊया. आणि खूप छान असा सर्वांनी वर्कआउट केला, खूप छान अशी साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि वर्कआउटला पूर्ण विराम देऊया. बहुत बढिया. क्लॅपिंग करायची सर्वांनी. आणि
बेल्हे येथील रामटेक व्यापारी संकुलामध्ये आपण आलेलो आहोत. इथे फिटनेस वेलनेस सेंटर हा महिला व पुरुष सर्वांसाठी उपलब्ध असणारा एक व्यायामाचा प्रकार चालू आहे. नक्की काय आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचंय. आतमध्ये खूप साऱ्या महिला आता वर्कआउट करत आहेत. सकाळी साधारणतः 5:30च्या वेळेला हा वर्कआउट सुरू होत असतो आणि किती काय फरक पडतो या फिटनेस वेलनेस सेंटर किंवा ह्या व्यायाम सेंटराने, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय सर.
किती दिवस झाले येत आहे?
मी एक महिना झाला तशी येते.
काय वाटतंय आता?
अगदी खूप छान वाटतंय. मला असं कधी वाटलंही नव्हतं की मी चालेल एवढं. पण मला खूप चालता येत नव्हतं.
म्हणजे काय होत होतं?
माझं आता वय 55 वर्ष आहे. मला बसता येत नव्हतं व्यवस्थित, चालता येत नव्हतं. माझं 98 किलो वजन होतं.
आता किती झालंय?
आता 54 94 किलो झालं.
94 किलो झालं, म्हणजे 4 किलो वजन कमी झालं.
वजन कमी झालं एका महिन्यात.
किती किती वेळ करावं लागते वर्कआउट?
1 तास करतो आणि मी कुठलंही डाईट केलं नाही, कुठलंही डाईट केलं नाही. मी भरपूर आंबे खाल्ले, अजून वरण भात भाजी सर्व संपूर्णपणे खाल्लं. आणि खूप छान शिकवतात.
मॅडम कशा शिकवतात?
अगदी आमच्याकडून करूनच घेतात. काठी पकडून आम्हाला करून घ्यायला लावतात. आमच्याकडून प्रत्येक स्टेप ते करून घेतात. प्रत्येक
शरीरासाठी गरजेचं आहे?
भरपूर गरजेचं आहे. मला खूप चालता येतं, बरं वाटतं, दम लागत नाही कुठल्याही प्रकारचा आणि खूप छान वाटतं. असं म्हणजे यावं यावंसं वाटतं. मी 4, 4:15, 4:30च्या आसपास उठते आणि कधी येईन असं वाटतं मला. वेळ कधी होईन असं वर्कआउटचा असं वाटतं. फार खूप छान वाटतं.
छान वाटतंय. फिटनेसचा व्यायाम चालू आहे. काय वाटतंय, तुम्ही किती दिवस झाले ह्या कोर्सला येत आहे?
पहिल्यांदा मी आज तुम्हाला सर्वांना योगा दिनाच्या शुभेच्छा देते आणि मला खूप छान वाटते. मला आणि एक महिना झाला येऊन, पण खूप छान वाटते मला वर्कआउट केल्यामुळे. आम्ही पहिल्यांदाच दोघी जणी होतो, पण त्या मॅडमनी दोघींसाठी खूप व्यायाम करून घेतला आमच्याकडून. 8 दिवस झाले, 8 दिवस दोघींसाठीच व्यायाम करून घेत होत्या. नंतर 8 दिवसांनी एक एक महिला वाढत चालली, तसे आता 15 महिला झाल्यात. खूप छान करून घेतात वर्कआउट, खूप छान आणि आपल्याला खूप छान वाटतं.
दिवसभरात आपण कुठलंही काम करत नाही, परंतु जो सकाळी सकाळी हा व्यायाम होतो यांनी शरीरावरती, मनावरती, आहारावरती काही परिणाम होतो का?
खूप परिणाम होत असतो मनावर, शरीरावर. खूप फ्रेश वाटतं आपल्याला दिवसभर. सकाळी असं लवकर उठून लवकर यावं वाटतं आणि आल्यावर परत घरी गेल्यावर एवढं फ्रेश वाटतं ना, म्हणजे दिवसभर आळस कुठल्याही प्रकारचं येत नाही आणि कंटाळा येत नाही.
कंटाळा येत नाही येत यांना या ठिकाणी खूप छान वाटतंय. किती दिवस झाले येत आहे?
एक महिना.
बरं वाटतंय का?
खूपच छान वाटतं.
आतापर्यंत आता किती वय आहे?
58.
कधी व्यायाम केलता का आतापर्यंत?
नव्हता, पहिल्यांदाच.
मग करायला लागल्यापासून कसं वाटतंय?
वजन पण कमी झालं, हातपाय व्यवस्थित चालतात.
आणि म्हणजे छान वाटतंय एकंदरीत.
हो, एकंदरीत छान वाटतं. सगळ्या अवयवांची एक्सरसाइज होती.
सगळ्या अवयवांची एक्सरसाइज होतीये असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. ताई, तुम्ही किती दिवस झाले येत आहे, काय फरक वाटतो आणि स्त्रियांना तुम्ही काय सांगाल की हे करणं किती गरजेचं आहे?
मला एक आठवडा झाला आहे इथे मी येते आणि मला खूप बरं वाटते इथं आल्यापासून. म्हणजे मला जो थकवा येत होता ना तो माझा कमी झाला आहे. आणि मला तरी वाटतं सगळ्या महिलांनी सकाळी स्वतःसाठी एक वेळ काढावा आणि आवडीने हे सगळे एक्सरसाइज कराव्यात, जेणेकरून आपल्याला आपल्या
आरोग्याची
आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे हे सगळ्या गोष्टी.
आरोग्यासाठी व्यायाम करणं गरजेचं आहे असं यांचं म्हणणं आहे. खूप सारा व्यायाम प्रकार या ठिकाणी चालू आहे. घरातील सर्व काही कामं ही महिला करत असते आणि या सगळ्यातून वेळ काढून ती स्वतःसाठी वेळ देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे.